एक तीर एक कमान. पेसा भरती झालीच पाहिजे. पेसा भरती, पेसा भरती.
पेसा भरती. अरे कोण म्हणतो देत? अरे कोण म्हणतो देत? पेसा भरती.
करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार. सिलेक्शन झालेलं आहे, परंतु हे सरकार, हे बेजबाबदार सरकार कुठले तरी एक यासाठी आपल्या कृती समितीद्वारे या ठिकाणी उपोषण पुकारले आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून या ठिकाणी आदिवासी बांधव 11 दिवस रोज येऊन या ठिकाणी.
नको मानधनावरती नको, आम्हाला कायमस्वरूपी पदभरती पाहिजे आहे. तर अशा पद्धतीची आमची मागणी आहे एकंदरीत. मग मीटिंग जे आहे सर.
मला एक मुद्दा मांडायचा आहे. कोर्टाने कुठेही स्थगिती दिलेली नाही, बरोबर? आणि ताई, आपण केंद्रीय मंत्री होतात ताई, माझी एक विनंती आहे. मी सेल्स टॅक्स मध्ये जेव्हा सिलेक्शन झालं आमच्या बॅचला कोर्टात गेल्यामुळे समोरचे लोक, तर आमच्या ऐकून घ्या मित्र, ऐकून घ्या. त्यात असं म्हटलं होतं, कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून आम्हाला नियुक्त्या देण्यात आल्या होत्या, तशा प्रकारच्या नियुक्त्या आमच्या मुलांना देण्यात याव्यात, भले द्या. आणि म्हणून आणि प्रत्येकाला अन्याय फक्त
तरी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी शांत बसायचं. आपण निर्णय करणार आहोत. हे फक्त भाषण ऐकण्यासाठी आलेलो आहोत आपण. सगळ्यांनी शांत बसून घ्यायचंय. सर्व सर्व समाज बांधव आहेत, कोणी गर्दी करू नये. बिरसा मुंडा जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
बिरसा मुंडा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
2 मिनिटं साहेब आलेले आहेत स्टेजवर, साहेब येतात.
साहेब स्टेजवर येतात. 2 मिनिटं शांतता घ्या, 2 मिनिटं शांत. पेसा भरती झाली.
पेसावाल्यांना पण भरती करून दिली पाहिजे, हाच मुद्दा आहे. मी हात जोडते, मी विनंती करते आणि तुमच्या बरोबर आम्ही आहोत. आम्ही सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर या ओळींवरच बोलणार आहोत. अरे दादा, बोलावं लागेल ना, त्यासाठीच दोन त्यासाठी.
बिरसा मुंडा जिंदाबाद, बिरसा मुंडा जिंदाबाद.
ह्या सगळ्यांना आपल्याला आपल्या आंदोलनाबरोबर घ्यायचं आहे आणि सरकारकडून आपला प्रश्न सोडवून घ्यायचा आहे. इथं कोणालाही राजकारण करायचं नाही आहे. इथं सगळ्या पक्षाचे उपोषणकर्ते आहेत. कोणी भाजपच्या कुठल्या तरी कार्यकर्त्याचा मुलगा असेल, कोणी काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा मुलगा असेल, कोणी अजून दुसऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा मुलगा असेल. त्यामुळं इथं पक्ष हा विषयच नाही आहे. इथं आहे विषय आदिवासीच्या प्रश्नाचा. आज जरा मागे सरका आणि वरती या ना, वरती या, हा वरती या, वरती या ना. आपण वर बरं, आपण सगळे जे आलेले आहोत, हा जो प्रश्न आता भारतीताईने भाषणामध्ये वाचून दाखवला, कोर्टाचे आदेश वगैरे, यालाच मार्ग काढण्यासाठी आपण इथं सगळे जमलेले आहोत. आणि आपल्या ह्या संबंध महाराष्ट्रामध्ये जी नोकर भरती होते त्याच्यामध्ये बोगसपणा पण होतोय. आदिवासीच्या नावावरती बोगस सर्टिफिकेट घेऊन आणि बिगर आदिवासी नोकरीला लागतोय, सरकार त्याला संरक्षण देत आहे. त्याचबरोबर आता जी नोकर भरती झाली ही सबंध महाराष्ट्राची झाली, फक्त आदिवासी क्षेत्रापुरती नव्हती, सबंध महाराष्ट्राची झाली. आणि महाराष्ट्राच्या इतर जातीचे जाती जनरल जागा, ओबीसी जागा सगळ्या भरल्या गेल्या. फक्त पेसा क्षेत्रामध्ये जेव्हा भरतीची वेळ आली त्यावेळेस मात्र सगळे जागे झाले.
ओबीसीच्या नावाखाली कोणीतरी अपील केलं आणि ओबीसीच्या जागा इथं भरल्या गेल्या पाहिजे, तिथं रिझर्वेशन झालं पाहिजे, एवढं निमित्त करून आदिवासींच्या भरत्या मात्र रोखून ठेवल्या. आपलं म्हणणं आहे की इथं जरी ओबीसींचा रिझर्वेशन पाहिजे असेल ते पण द्या ना, ते धरून आदिवासींना जे कॅन्डिडेट योग्य आहेत, पात्रता धारक आहेत, त्या आदिवासी कॅन्डिडेटला पहिली नोकरी तर द्या. तो पहिले वाटल्यास आम्हाला ओबीसीच्या जागा निर्माण झाल्या तर त्या ठिकाणी आदिवासीचा कॅन्डिडेट रद्द करा आणि बाकीच्या लोकांना त्या नोकरीवरती येऊ द्या, अशा प्रकारची आपली मागणी आहे. आपण कोणालाही अडवत नाही, आपल्याला सगळे अडवतात. आणि म्हणून आदिवासीने एक लक्षात घेतलं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याने, जे आदिवासीचे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला आपला फायदा जेव्हा जेव्हा होतो, फायदा होण्याची वेळ येते त्यावेळेस याचं राजकारण न करणारे लोक आहेत त्यांना माझी सूचना आहे की आपण हा प्रश्न जर ह्या मुलांचा सोडवायचा असेल तर एक दिवस येऊन पाठिंबा देऊन गेला की चमत्कार होईल, सरकार ताबडतोब जागा होऊन जाईल आणि ह्या लोकांना नोकऱ्याची ऑर्डर देऊन जाईल, असं होणार नाही. ही गोष्ट बरोबर की नाही? कारण आम्ही अनेक लढे लढलेलो आहोत. सरकारला याची जाणीव झाल्याशिवाय सरकार बोलायला तयार होत नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे. आम्हाला जो उशीर झाला ते आम्ही बसलो होतो, हे उपोषणकर्त्यांचे शिष्टमंडळ, कोर कमिटीतले लोक आणि बाहेरून आलेले जे काही कार्यकर्ते आहेत ह्या सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग झाली. मिटिंगमध्ये टाकायचं नाही आहे. सरकारचे जे काही काम चालू आहे त्या कामामध्ये आपण अडथळा कुठलाच निर्माण करायचा नाही आहे, पण आपला प्रश्न तर सुटला पाहिजे. जे मुलं एक वर्षापासून फेऱ्या मारतात, केव्हा आमची भरती होईल, आमची ऑर्डर दिली ती कंटिन्यू केव्हा होईल, हे सरकारकडे विचारतात. अधिकारी मात्र त्याला वरच्यावर उडवून देतोय. तो म्हणतोय हा सरकारचा प्रश्न, सरकारच्या पॉलिसीचा प्रश्न, सरकारने निर्णय घेतला की तुम्हाला परत ही ऑर्डर आम्ही रिवाईज करून देऊ, परंतु रिवाईज करण्याचा मुहूर्त कधी निघत नाही. आणि म्हणून आपल्याला सुद्धा सरकारच्या पद्धतीनेच आपल्याला पण पावलं टाकावी लागतील. आणि म्हणून निर्णय असा झालेला आहे, आता आपण ह्या संबंध मोर्चेकरी आपल्या याला पाठिंबा द्यायला आलेले सर्व आदिवासी सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर आदिवासीच्या ह्या नोकरीमध्ये नोकरी मागणारे जे उपोषणकर्ते आहेत त्यांच्यातले 4-5 लोक आणि कार्यकर्त्यांमधून आलेले काही 4-5 प्रतिनिधी, असं आपण कमिशनर मॅडमला आज एक शिष्टमंडळ नेऊन त्यांच्याकडे मागणी करणार आहोत की यांचा प्रश्न केव्हा सुटणार.
ही मागणी तर अनेक वेळेस केलेली आहे. कमिशनर मॅडमकडं शिष्टमंडळ ह्या उपोषणकर्त्याचं पण गेलेलं आहे, पण त्यावेळेस त्यांनी कुठलाही निर्णय दिला नाही. उलट मंत्रिमंडळाची बैठक होती मागच्या मंगळवारी कॅबिनेटची, त्या बैठकीमध्ये झिरवाळ साहेबांनी पण खूप प्रयत्न केला की ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय चर्चेला आपण ठेवू आणि ह्या चर्चेतून मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटने निर्णय घ्यावा की जो स्टे दिलेला आहे ज्याचा प्रयत्न त्यांनी केला. मंगळवारी तो विषयच कॅबिनेटला ठेवला नाही. नंतर मग झिरवाळ साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना इथून बुधवार जी तुमची मागणी आहे ती आम्ही पूर्ण करू, त्याने सांगितलं की हे वरपासून आपल्याला चर्चा करावी लागेल, सुप्रीम कोर्टाचा प्रश्न आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या प्रश्नावरती व्यवस्थितपणे चर्चा करून यातून मार्ग काढावा लागेल. त्यामुळं तुम्ही तिथं जे उपोषण सुरू केलेलं आहे उपोषण तुम्ही सोडून द्या, पोट भरा, पोटभर खा आणि तिथं बसा. म्हणजे उपोषणची धास्ती ऐका ऐका जरा, उपोषणची धास्ती एखादा मेला तर सरकारवरती येईल, एवढं फक्त सोयीचं बाजूला करा आणि मग भरपूर खा आणि तिथं झोपून राहा. इलेक्शन आता जे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीचा आचारसंहिता 15 ते 18 तारखेच्या जवळपास सप्टेंबरच्या ही लागणार आहे आणि म्हणून आता एकच महिना राहिला आहे. ह्या एक महिन्यामध्ये ही तुमची थोडीशी सरकवत सरकवत इलेक्शनची आचारसंहिता लागली की तुमचं उपोषण गेलं कामातून, तुमचं धरणं पण काय उपयोगात येणार नाही. सगळेच अधिकाऱ्यापासून तर राज्यकर्ते म्हणतील आता आचारसंहिता लागली, कुठला तुम्हाला नोकरीची ऑर्डर देता येणार नाही आता निवडणूक झाल्यानंतर पुढे. आणि त्यामुळं आपला जो प्रश्न आहे हा प्रश्न तसाच भिजत पडणार आहे. आता याला जर निर्णायकपणे आपल्याला काहीतरी तुकडाच पाडायचा आहे, यातून मार्गच काढायचा आहे, हे जर आपल्याला निश्चित करायचं असेल तर आपल्याला एक निर्धार करावा लागेल. आणि आता आपण कमिशनर मॅडमकडं याची सूचना द्यायला जातोय की हा प्रश्न ताबडतोब मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांकडे, कारण सामान्य प्रशासन खातं हे मुख्यमंत्री साहेबांकडे आहे आणि म्हणून शिंदे साहेबांकडे मिटिंग लावावी, सर्व जे संबंधित अधिकारी आणि संबंधित मंत्री त्या मिटिंगला बोलवावेत आणि त्या ठिकाणी याच्यावरती कायदेशीर चर्चा करून आपल्याला हा मार्ग मोकळा करून द्यावा. आणि अशा प्रकारचा जर निर्णय होत असेल तर आपण त्या दिवशी आपलं आंदोलन मागे घेऊ, अन्यथा आपण त्या मॅडमकडं आज आपण जातोय, त्यांना आपण आपली सूचना मांडतोय आणि त्यांना एक नोटीस देणार आहोत आपण की जर 21 तारखेपर्यंत, 21 तारीख बुधवार.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.